शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, 12व्या शतकात कायकवी कैलास सांगून समतेचा संदेश देणारे जगज्योती महात्मा बसवेश्वर, आपल्या सर्वांना कसे जगायचे हे शिकवण देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शैक्षणिक क्रांतीतून आम्हाला शिक्षण देणारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले व भारताचे missile man doctor APJ Abdul Kalam आणि स्वराज्याची निर्मिती करून ज्यांनी आपल्याला स्वाभिमान घडवून दिले ते श्री छत्रपती शिवाजी महाराज. या सर्व महान विभूतींना नमन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. मित्रांनो, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नसतो. मग याचे उत्तम उदाहरण म्हणजे आजचे सत्कार मूर्ती आणि व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे आणि भावनेला माणुसकीकडे नेण्याचा मार्ग आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग होय. आपण काय करतो? आपण पाहतच आहोत, इतिहासात जे पण महापुरुष घडले, जे पण महान विभूती घडले, त्यांच्या मागे त्यांचे त्याग, समर्पण, जे पण निष्ठा काही पण असेल, आपण त्यांना पाहून खूप चकित असतो. आपल्याला असेही वाटते की आपण पण एखादी वेळेस ते बनू शकतो. मग आपला स्वभाव कसला असा पाहिजे? विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हा सामर्थ्य नाशवंत नाही, हा सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेन मजला अशी कोणती भिंत नाही, अशी कोणती भिंत नाही. मित्रांनो, यावर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. एक शिल्पकार होता, त्याचं नाव होतं रतन. तो खूप सुंदर सुंदर मूर्ती बनवायचा, पण त्याला भावच मिळत नसे. एकदा काही गावातले माणसं आले आणि म्हणू लागले, रतन, आमच्या गावातल्या मंदिराचे उद्घाटन आहे, आम्हाला त्याच्यासाठी गणेशाची उत्कृष्ट अशी मूर्ती पाहिजे. मग रतन खूप खुश झाला. त्याने म्हटले, आता आपल्याला गावातलं काम मिळालंय, आपल्याला पैसेही जास्त मिळणार, म्हणून आपण काम मनाने केलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी तो सकाळी जंगलात गेला आणि उत्कृष्ट असा दगड आणला. त्या दगडावर तो कोरीव काम करूच लागला होता की तो दगड म्हणाला, सोडा मला, सोडा, मला खूप इजा होते, प्लीज माझ्यावर दया करा आणि मला सोडा. पण रतनला त्याच्यावर दया आल्या नाही, त्याने त्याला सोडून टाकले आणि वापस जंगलात जाऊन आता दगड आणायचे म्हणल्यावर खूप वेळ लागणार, म्हणून त्याने घरातल्याच एका दगडावर कोरीव काम करणे सुरू केले. 3 दिवसांनी ते कोरीव काम पूर्ण झाले. गावातली काही माणसं आले आणि म्हणू लागले, रतन, मूर्ती तयार झाली आहे का? आज गावातल्या मंदिराचं उद्योपन आहे. रतन म्हणाला, हो हो सरपंच, माझी मूर्ती तयार झाली आहे, ती खूपच सुंदर बनली आहे, आपण पाहूच शकतो. त्याने त्यांना मूर्ती दाखवली. मूर्ती दाखवल्यावर त्यांना खूप आवडली. त्यांनी म्हणले की खूपच सुंदर मूर्ती बनली आहे, आम्ही आता ह्या मूर्तीला घेऊन जाणार आहोत. त्याच्यातल्याच एक माणसाने त्या सरपंचला सांगितले की गावाच्या मंदिरासाठी एक पायरीसाठी एक एक दगड कमी पडत आहे. त्यामुळे त्यांनी त्या कोपऱ्यावर ठेवलेल्या दगडाला घेतले आणि गाजावाजा करून मंदिराचे उद्घाटन केले. मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेस मूर्तीला चंदनाचे लेप लावले, फुलं वाहिली, प्रसाद दिले, पण त्या दगडावर मात्र पाय ठेवून तुडवून त्याला जात होते. काही दिवसांनी मूर्तीने त्या दगडाला म्हटले, "कसा आहेस रे तू?" दगड म्हणाला, "पाहतच आहोस ना मी कसा आहे ते. माझ्यावर सगळे लोक तुडून जातात, तुला चंदनाचा लेप लावतात, फुलं वाहतात, तुझ्यावर प्रसाद देतात, पण मला काय करतात?" तेव्हा दगड म्हणाला, "जर तू तेव्हा जर ते कष्ट सहन केलं असतंस तर आज माझ्या जागी तू असल्या असतास आणि तुला हे सगळे आदर्श, हे सगळं मान मिळालं असतं." त्या दगडाला मात्र त्याची चूक कळाली. म्हणून जेव्हा पण त्याच्यावरून जो पण व्यक्ती जायचा, तो देवाचं नाव घ्यायचा. देव त्याच्यावर एवढं प्रसन्न झालं की त्याने ऋषीमुनीचा रूप धारण केला आणि जमिनीवर आले. त्याने लोकांना म्हणाले की तुमचं पूजा करण्याचं जे विधी आहे ते खूपच गलत आहे, खूपच रॉंग आहे. तुम्ही काय केलं पाहिजे की जी पायरी आपल्याला त्या मंदिरात पोहोचवते त्याची आधी पाया पडायचे, त्याला नमन करायचं, मगच त्या मंदिरात जायचं. मग तेव्हापासून काय व्हायचे, ज्या दगड म्हणजे जे दगड होतं उंबरठा म्हणून ठेवलेलं, पायरी म्हणून ठेवलेलं, त्याचे आधी नमन करू लागले लोक आणि मग मध्ये जाऊ लागले. यामुळे काय झालं, जेव्हा त्या दगडाने आपलं कष्ट स्वीकारले आणि त्या कष्टाला नाकारले नाही, तेव्हा काय झालं तर त्याला स्वतःसाठी अभिमान वाटलं किंवा त्याने एक खूपच असा यश प्राप्त केला. मग आपण पण लक्षात ठेवायचं की कधी पण कष्टाला नाकारू नये, कारण की कष्टाशिवाय जीवनात काहीच उपयुक्त नाही. यावर मला दोन ओळी आठवतात, मी ते सांगू इच्छिते. आपल्याला माहीतच आहे, आपल्याला जेव्हा आपण एक्झाम येते, जेव्हा आपण परीक्षा येते, आपण टेन्शन घेतो, माझं रिझल्ट लागलं की नाही, माझं लागणार की नाही. आपण टेन्शन कधीच घेऊ नये, कारण इस जग में जितने जुल्म नहीं उतनी सहने की ताकत है, इस जग में जितने जुल्म नहीं उतनी सहने की ताकत है, तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है, सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन के आगे बढ़ूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. आयुष्यात जगण्यासाठी तीन संघर्ष असतात. पहिले जीवन जगण्यासाठी संघर्ष करावे लागते, दुसरे आपली ओळख निर्माण करण्यासाठी संघर्ष करावे लागते आणि तिसरे म्हणजे ती ओळख टिकवून ठेवण्यासाठी संघर्ष करावा लागते. या तीन संघर्षला जर आपण नाकारले तर आपल्याला यशाची प्राप्ती कधीच होणार नाही. म्हणून आपल्या जीवनाला जर सफल बनवायचे असेल तर हे तिन्ही संघर्ष आपल्याला करावेच लागणार आहेत. दर एका गोष्टीला आपल्याला संघर्ष करावाच लागतो, म्हणून संघर्षला कधीही नाकारू नये. Shortcut is not the way to success. म्हणजे कधीही शॉर्टकट घेऊन आपण सक्सेस म्हणजे यशाची प्राप्ती करू शकत नाही. कधीच शॉर्टकट घ्यायचे नाही. आपल्या मनाने, आपल्या तनाने सगळं काही लावून आपण जर मनाने ती परीक्षा लिहिली किंवा काही पण काम जर मनाने केले तर ते आपल्याला यशाची प्राप्ती होणार म्हणजे होणार. धन्यवाद.